रविवारी मुंबईत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मेळावा पार पडला. या मेळाव्याला खरं तर राज्यभरातील मनसैनिकांनी उपस्थिती लावली होती आणि या मेळाव्यात राज ठाकरेंनी विविध मुद्द्यावर भाष्य केलं. यातील एक महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे मराठी भाषेचा मुद्दा. इथून पुढे राज्यातील बँकात मराठीच वापरली जाते की नाही हे चेक करण्याचे आदेशही त्यांनी मनसैनिकांना या मेळाव्याच्या माध्यमातून दिले. माझ्यासोबत मनसेचे हेमंत संभूस आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, काल पाहिलं असेल राज ठाकरेंचा मेळावा, प्रचंड मोठी गर्दी झाली होती आणि या मेळाव्यात त्यांनी पुन्हा एकदा मराठीचा मुद्दा जो आहे तो पुढे आणला आणि मनसैनिकांना एक प्रकारे आदेशही दिले की राज्यभरात इथून पुढे मराठी वापरली जाते की नाही हे चेक करण्याचं त्यांनी सांगितलंय.
काल साहेबांना हे बोलावं लागलं याचं कारण राज्य सरकार आहे.
बर
मराठीचा मुद्दा हा पहिल्यापासून आम्ही लावून धरलेला आहे, ना की राजसाहेबांनी तो कालच काढला. पण तो काल काढण्यामागचा उद्देशच हा होता की ज्या राज्य सरकारने मराठीचा मुद्दा हा सक्षमपणे राबवायला पाहिजे तो ते राबवत नाहीये. तो कायदा आहे आणि तो कायदा जर तुम्हाला राबवता येत नसेल तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल. आणि म्हणून राजसाहेब म्हणाले की ज्या ज्या ठिकाणी असं दिसेल तिथे डायरेक्ट कानफडात लगावा.
बर
कानफडामध्ये लगवायला किंवा कानफडामध्ये मारायला आम्ही उत्सुक नाही आहोत. आम्हाला वेड नाही लागले की उठसूट खळखट्याक किंवा हे करायचं. पण जर का खरंच तुम्ही आमच्या मराठीला डावलणार असाल, त्याला दुय्यम स्थान देणार असाल तर ते चालणार नाही. आणि त्यात खास करून आम्ही बँकांना आवाहन करतोय, कारण का पुण्यामध्ये जर तुम्ही बघाल तर जवळपास एक महिन्याभरापूर्वीच महाराष्ट्र बँकेमध्ये आम्ही आंदोलन केलं होतं.
बर
त्या ठिकाणी महाराष्ट्र बँकेने पण आम्हाला प्रतिसाद दिला.
मला तेच विचारायचं आहे, मनसे प्रत्येक वेळी येतोय, या मुद्द्यावर आंदोलन करतोय आणि तेवढ्या पुरता हा मुद्दा थंड होतो. पुन्हा जेव्हा राज ठाकरे बोलतात तेव्हा परत मनसैनिक येतात, मात्र पुढे याच्यावर कारवाई काहीच होत नाही, तेवढ्या पुरतच ते आंदोलन होतं.
याला कारण राज्य सरकार आहे. म्हणजे आज जेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणतायत की कायदा हातात घेऊ नका, तुम्ही कायदा सक्षमपणे राबवा ना, मग आम्ही कायदा हातात घेणार नाही. राज्य सरकार चालवण्याची जबाबदारी कोणाची? तुमची आहे. वर्षभरापूर्वी जर पुण्यातले नागरिक अजित पवारांना सांगतायत की मेट्रो सारख्या ठिकाणी शंभर टक्के सगळे बिहारी भरलेले आहेत, तर त्याच्यावरही त्यांना जाग येत नाही.
बर अच्छा
याच्यापेक्षा दुर्दैव काय? म्हणजे आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळून सुद्धा जर का मराठी भाषेची अवहेलना होणार असेल तर वेळोवेळी हे आंदोलन आणि हे होणारच आहे.
बर
मग हे थांबवायचं असेल तर ही जबाबदारी कोणाची? राज्य सरकारची. राज्य सरकारने सगळ्या आस्थापनांना, मग त्या खाजगी असो, शासकीय, निमशासकीय असो, त्यांना सांगितलं पाहिजे की तुम्ही मराठीवरच बोलायचं, मराठीतच व्यवहार करायचे.
बर
तुम्ही जर बँकांमध्ये गेला तर आधी तुम्हाला स्लिपा ज्या आहेत ना त्या स्लिप्स तुम्हाला इंग्लिशमध्ये दिसतील किंवा मग त्यांच्या भाषेत दिसतील, मराठीमध्ये नसतात.
ओके
एटीएम वरती मराठी नाहीये.
बर
एटीएम वरती म्हणजे एटीएम वरती जर का इतर राज्यातलं मला दिसत असेल तर इतर राज्यामध्ये तुम्हाला मराठी दिसतं का? नाही दिसत. मग इथेच का नाही चालणार?
बर मग काय, मग भूमिका काय असणार उद्यापासून मनसेची नेमकी?
त्याच्यामुळे
ज्या ठिकाणी तुम्ही म्हणाल तसं समजा कुठे मराठी वापरात नसेल किंवा मराठी बोर्ड नसेल तर मनसेची भूमिका काय असणार उद्यापासून?
बघा, आतापर्यंत हात जोडून आम्ही सांगितलं, आम्ही बँकांना पण निवेदनं दिलेली आहेत.
बरं, ओके
पुन्हा एकदा बँकांना सांगायचा प्रयत्न करू, पण आता सांगायची वेळ गेलेली आहे.
ओके.
त्याच्यामुळे आता जर का ते सुधारले नसतील तर तिथे आम्हाला काहीतरी खळखट्याक किंवा असं काहीतरी करावं लागेल की त्यांच्या कानाचे पडदे जे आहेत ते उघडतील.
तर आपण पाहू शकता हे होते हेमंत संभूस. राज ठाकरेंनी काल ज्या प्रकारे गुढीपाडव्यानिमित्त आयोजित सभेत सांगितलं, मेळाव्यात सांगितलंय की राज्यभरात पुन्हा एकदा मराठीचा वापर होतो की नाही ते चेक करा आणि त्यापासून त्यामुळे उद्यापासून हे जे मनसेचे कार्यकर्ते आहेत ते उद्या राज्यभरातील बँकात जाऊन चेक करतील मराठीचा वापर होतो की नाही आणि मराठीचा वापर होत नसल्याचं निदर्शनास आलं तर खळखट्याक आम्ही करू असा स्पष्ट इशारा जो आहे तो या मनसैनिकांनी दिलाय. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.